City news, वसा जनसेवेचा.
जुन्या अनिष्ट परंपरा मोडीत निघाव्यात आणि शासनाला अभिप्रेत असलेला गणपती उत्सव विविध उपक्रमांनी साजरा व्हावा यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील शेगावमध्ये मोतीबाग सांस्कृतिक मंडळाने नागरी हक्क संरक्षण समिती आणि शासनाच्या सहकार्यानं गणराया पुरस्कार 2024 साठी यावर्षी रोख 51,000 रुपये जाहीर करण्यात आलेत. त्यामुळे पुरस्कार मिळण्याकरिता सर्व अधिकृत मंडळांमध्ये चढाओढ निर्माण झाली असून शहरात स्त्रीभ्रूण हत्या, व्यसनमुक्ती, निसर्गप्रेम आणि राष्ट्रहितावर देखावे बनवण्यात आले आहेत. त्यानिमित्तानं रविवारी रात्री पुरस्कार देण्यासाठी तयार करण्यात आलेल्या गुणांक समितीनं मंडळांना भेटी दिल्या. शेगावात मोतीबाग तालीम आणि नागरी हक्क संरक्षण समितीच्या वतीनं गणराया पुरस्कार 11,000 रुपयांपासून सुरू करण्यात आला होता. यावर्षी हा पुरस्कार 51,000 रुपयांचा करण्यात आलाय. हा पुरस्कार लोकसहभागातून गणेश मंडळांना देण्यात येणार आहे. संस्कार आणि संस्कृती टिकावी हाच उद्देश लोकमान्य टिळकांनी या देशवासियांच्या एकत्रीकरणाच्या उद्देशानं सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव आज डीजे, लेझर लाईट, असभ्य गाणी, नाच यात गुंतलाय. यातून युवकांनी बाहेर पडून आपले संस्कार आणि भारतीय संस्कृती टिकावी या उद्देशानं किरण बापू देशमुख यांनी लोकसहभागातून हा गणराया पुरस्कार सुरू केलाय. या पुरस्कारामुळे आता अनेक मंडळात 10ही दिवस स्वच्छता, विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात येत आहेत. शहरातील सार्वजनिक मंडळांनी आपल्या कार्यप्रणालीमध्ये बदल करून संस्कार आणि संस्कृती टिकण्याच्या दृष्टीनं सकारात्मक पावले उचलली आहेत. हा पुरस्कार एक हाती न ठेवता आयोजकांनी त्याला लोकसहभागाचं स्वरूप देऊन यात 15 सदस्यांची निवड समिती तयार केली आहे. समितीमध्ये तहसीलदार, नगर परिषद, पोलीस विभाग, पत्रकार, वकील, डॉक्टर, प्राध्यापक आणि आयोजन समितीच्या प्रतिनिधींचा समावेश आहे. विविध क्षेत्रातील तज्ज्ञ लोकांना घेऊन निरीक्षकांची एक चमू तयार करण्यात आली. ही चमू दररोजचा मंडळांच्या निरीक्षणाचा अहवाल प्रामाणिकपणे देत आहेत. यात कुठलाही दुजाभाव न करता पारदर्शकता आहे. सर्वांच्या अहवालानुसार तहसीलदार त्या गुणांची बेरीज करून सर्वात जास्त गुण मिळवणाऱ्या सार्वजनिक मंडळाची पुरस्कारासाठी निवड करण्यात येणार आहे. त्यामुळे पुरस्कार वितरणातील पारदर्शकता कायम राहणार आहे.
समितीचा उद्देश म्हणजे आपल्या गजानन महाराजांच्या पावन स्मृतीत हे झालेलं शहर आहे आणि या शहराला कोणत्याही प्रकारची गालबोट न लागता ज्या काही पारंपरिक प्रथा होत्या त्या आता या ठिकाणी आपल्या सामाजिक सलोखा आणि कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीनं चांगल्यात चांगले या शहराचं नाव राहो याच दृष्टीनं समिती आणि प्रशासनाचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आम्ही गुणांकन करत आहोत आणि उत्कृष्ट असं म्हणजेच चारी पाची बाबतीतलं गुणांकन ज्या मंडळाचं या ठिकाणी उतरेल त्याला या ठिकाणी प्रोत्साहनपर बक्षीस आणि त्यांना या ठिकाणी हा सामाजिक सलोखा कायम राखण्यासाठी प्रोत्साहनपर या ठिकाणी जे काही हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणण्यात येत आहे, तर तो या समिती आणि प्रशासनाचा दोन्ही यांचा दुवा मध्यस्थ करून या ठिकाणी या मंडळासाठी हे कार्य सुरू आहे.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.